नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात रक्तदान शिबिराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर सहा, नगरपालिका हॉस्पिटल समोर, Bhangarwadi, Lonavala.
Lions Club of Lonavala Legend यांच्या संयुक्त विद्यमाने स्वर्गीय भरत अगरवाल यांच्या विसाव्या स्मृतिदिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. भरत अगरवाल नागरी सहकारी पतसंस्था व लायन्स क्लब ऑफ लेजंड यांच्या संयुक्त विद्यमाने सव्वीस जानेवारी रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी उपस्थित माजी राज्यमंत्री संजय भेगडे, खोपोली नगर परिषद माजी नगराध्यक्ष दत्तात्रय महसूलकर, माजी नगराध्यक्ष सुरेखा जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष नासिर उर्फ पप्पूभाई शेख, लोणावळा शहर भाजपा अध्यक्ष अरुण लाड, माजी नगरसेवक देवीदास कडू, त्याचबरोबर लायन्स क्लब लेजंड अध्यक्ष गोरख चौधरी, अमित अगरवाल, डॉक्टर हेमंत अगरवाल व प्रोजेक्ट मॅनेजर रमेश लुणावत, चार्टर्ड अध्यक्ष सुरेश गायकवाड इत्यादींसह आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी भरत अगरवाल नागरी सहकारी पतसंस्थेचे प्रमुख अध्यक्षा लता अगरवाल, उपाध्यक्ष अरविंद कुलकर्णी व संचालक मंडळ राजू दळवी, यशवंत पायगुडे, रामविलास खंडेलवाल, मिलिंद खळदकर, ॲडव्होकेट संजय गायकवाड, दत्तात्रय तांदळे, ऋषिकेश लेंडघर, सुनंदा दाभणे, अनिल गायकवाड, दिनेश ओसवाल, अशोक अगरवाल आणि वसंती खिरे इत्यादी सर्व सभासद, कर्मचारी व दैनंदिन बचत प्रतिनिधी ही उपस्थित होते. यावेळी रक्तदानाचे विशेष सहकार्य शिबिराला आधार ब्लड सेंटर पुणे यांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच रक्तदात्यांसाठी एक वर्षाकरिता पाच लाख विमा संरक्षण देण्यात येणार आहे. या शिबिरामध्ये एकूण सत्तर रक्तदात्यांनी रक्तदान केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुरेश गायकवाड यांनी केले, तर उपस्थितांचे आभार यशवंत पायगुडे यांनी मानले. उपस्थित राजकीय क्षेत्रातील सर्व सामाजिक संस्थेतील अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रामुख्याने व्याख्यानमाला असेल, शिबिर असेल, असे अनेक विषय त्यांच्या या आवडीचे होते. आज डॉक्टर अगरवाल साहेबांनी जो उल्लेख केला, रक्तदान कशासाठी करायचं, तर रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आज त्या माध्यमातून अनेकांचे प्राण वाचतात. म्हणजे चंद्र तळेगावातले चंद्रकांतभाई मेहता उर्फ त्यांना गट्टूलाल शेठ म्हणायचे, नुकतंच त्यांचं निधन झालं. त्यांनी अडीचशे पेक्षा जास्त वेळा त्या ठिकाणी रक्तदान केलं आणि त्यांचं नाव त्या ठिकाणी ग्रीनिश बुक ऑफ वर्ल्ड मध्ये रेकॉर्ड झालं. आणि एक अशा पद्धतीने समाजासाठी मदत करायची, समाजाच्या अडचणीच्या काळात तिथं उभं राहायचं, हे भरत काकांनी शिकवलेले अनेक नेतृत्व आज लोणावळा शहरामध्ये काम करताना आपण सर्वजण पाहतोय. हीच खऱ्या अर्थाने त्यांच्या कार्याची पावती.
MAVAL VARTA YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.